ताची ही भाजी भाकरी तुम्ही करावी न्यारी. पुढे श्रीराम नरकेसरी पंचधारी निवविल.
प्रभु रामचंद्र भगवान पवनसुत हनुमान महाराज की जय.
चंद्र भगवान की जय.
असं सर्व श्रोते सज्जन लहान थोर बरोबर माता भगिनी तरुण बंधू वयवर्ध ज्ञानवर्ध गुणवर्ध भोसरूप वर्ध आणि मला वाटतं तरुण आज गुतले पेरणीला, म्हणजे कामाला गुतले असू द्या तरी पण तरुण म्हणायला काय हरकत नाहीये, कारण त्यांच्याशी वाढ होत नाहीये. आताची भाजी भाकर आज भाजी भाकरच वाढायला नाहीये. आज काय आज असणार शाबू फराळाचं काही का व्हायना आहे, त्याच्यामुळे तरुण आणावं लागतं की आमच्याकडे धरून इतके बरे येतं आणि त्याच्यासाठी असणारा इथलं सोडून द्या. आणि त्यावेळेस असणारा स्वतः शेपूट असणारा हनुमंतरायाची सगळ्याला असणारा काय सांगू लागलं, आता ही पंगत एकादशीची आणि ही जे पंगत आहे का ही थोडी पंगत शाबूची समजा, फराळाची समजा, लहान समजा, भाजी भाकर अनाथाची गरीबाची समजा. आणि त्यावेळेस असताना तुम्ही मोकळ्या मनानं आता जेवा. पण ज्या वेळेस माझे प्रभू प्रभू रामचंद्र येतील त्यावेळेस असणारा असा असणारा या ठिकाणी सोळा प्रकारचे पदार्थ तुम्हाला वाढण्यात येतील. तर मात्र आता यारे यारे लहान थोर याचे भला ते नारियल रे आज पाच आता थांबू नका सगळे कशाला
इंद्रजित यथा सहजळी पुढे धाविनली या शाळे, जेने मारिले अखिया बळी त्याची होळी मी करीन.
आशाळे वा. आणि इंद्रजिता बरोबर लढाई करण्याचा आवेश हनुमंतरायाला आलेला आहे. हनुमंतरायाला आवाका धरलेला आहे, अवसान धरलेला आहे, विचार म्हणत असताना केलेला आहे. एवढ्या टायमामध्ये कारण नसताना मध्ये शिरणारे जे लोक आहेत का त्यांनी याचा विचार करायचा. काही कारण नाही, हिला आमंत्रण नाही, बोललेलं नाही, बिगर बोलण्याचा मेहमान आहे तयार. पुढे असणारे आषाढी धावली आणि आषाढी धावल्याबरोबर इंद्रजिताला म्हणजे तू जरा थांब, मी लढते. कशी लढते पुढच्या वेळी
टाकोन आली अशा कवन
वा
पुढे हनुमंते लक्ष्मण विकट वटारिले नयन विक्राळ वदन पसरोनी.
अकराळ विक्राळ भयानक असताना त्या ठिकाणी त्या आषाढीनं तोंड पायक पडलं, मोठ्यानं असताना तोंड वाचलं. आणि हनुमंता आता तुला सुट्टी नाहीये, तुला गिळणार म्हणजे गिळणार या क्षणाला. मला त्याची तर वाट बघतोय मी. काय पुढं
एक जाबारे भूतळी तुझे लाविले नभो मंडळी, कराळ विक्राळ दातळी जीवाला काळी लवित.
ज्यावेळेस तिनं भयान असताना आपला जबडा फाकला, एक जबडा पाताळाला, दुसरा जबडा आकाशाला, आणि त्यावेळेस मध्ये अकरा इकरा जणू असताना नांगराचे फळ येत, नांगरा.
काचर मचवापा मुंडे.